शिंगवे, शिंगवे.
शिंगवे. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, अमोल कोल्हे की माजी खासदार शिवाजी आढळराव?
शिवाजी आढळराव.
शिवाजी आढळराव. काय त्याची कारण?
कारण मोदीशिवाय पर्याय नाही, मोदीशिवाय पर्याय नाही. आता हे काय राजकारण चाललेलं आहे इथले काय पुण्याचं समजा, पण मोदीशिवाय पर्याय नाही. ज्या लोकांना ज्या म्हणजे ज्या मोदीने जे केलं ते बाकी कुणाचे केलं नाही. जे मोदीने केलं ते कुणाला कुणीच केलं नाही. तर आढळराव तर पार्टी कुठलीही असो, पण आज घडीला आढळराव या एरियात यायला पाहिजे.
आंबेगाव तालुक्याची परिस्थिती यावेळेला काय राहील, कोणाच्या बाजूने आंबेगाव तालुका?
आंबेगाव तालुका आता सध्या तरी सांगता येत नाही का तो आता. आणि कोल्हेने तरी काय केलंय? इकडे कोल्हे आला होता पाठीमागे निवडून, का त्यांनी सुद्धा काय केलं नाही.
नाही, माझा प्रश्न असा आहे, मागच्या वेळेला दिलीप वळसे पाटील कोल्हेंसोबत होते, आता दिलीप वळसे पाटील आढळरावांच्या सोबत आहे. आढळराव वळसे दोन जुने जुने मित्र आता पुन्हा एकत्र झालेत. मतदानाचा टक्का कसा राहील?
आता याच्या आढळराव त्याचं मतं पडतील ना, याची आढळराव
म्हणजे वळसे आणि आढळराव एकत्र झाल्याचा फायदा होईल?
फायदा होईल, फायदा होईल, दोन्हीचा फायदा होईल. आणि शिवसेनेचे पण मतं त्याला पडतील, प्लस जे आपला राष्ट्रवादी, हा, भाजपची पण, भाजप इकडे नाही, शिवसेनेची त्यालाच पडतील ना मतं.
राष्ट्रवादी, भाजप. हो, एकनाथ शिंदे गटाची.
हा, त्यालाच पडतील ना मतं.
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
आमचं तर बस जुना माणूस आहे आढळराव, तोच राहणार.
आढळराव. आढळराव विजय होणार?
हो.
विद्यमान खासदार कोण आहेत?
विद्यमान खासदार कोण आता हे होते ना, कोल्हे.
मग कोल्हेंवर नाराज का?
नाराजी काय नाही, कोल्हे कधी येऊन इथं पाहतच नाही तर खोडत गाव कसं येते.
म्हणजे खोडदला आलं पाहिजे.
हा, मग अहो तुम्ही महिन्या दोन महिन्यातून एक तर चक्कर माराय पाहिजे, निदान आल्या पाहिजे चौकात.
आता शिरूर मतदारसंघामध्ये प्रचंड गाव आहेत, प्रत्येक गावात जायचं म्हटलं तर वर्षभर पूर्ण नाही.
नाही नाही, तसं नाही आम्ही म्हणत का रोज दर महिन्याला आमच्या गावात या, पण कधीतरी येऊन चर्चा करून त्या प्रश्न तर सोडवाय पाहिजे. मग काय तकलीफ आहे तुम्हाला? हा?
केंद्रामध्ये सरकार कुठलं पाहिजे?
केंद्रामध्ये सरकार जे आहे ना, मोदी आहे ना, मोदी शिवाय काय देश आपला सुखीच नाहीये.
म्हणजे मोदी जिंदाबाद.
हा, मोदी जिंदाबाद.
आता बैलगाडा शर्यत सुरू झाली, असं म्हणतात की तरुण पोरं बिघडायला लागली, काय खरं आहे?
नाही, बिघडायला नाही लागले. काय होतं माहितीये का, शेतकरीच बोंबलत होतं गाड्या चालू करा, गाड्या चालू करा, तेच बोंबलायला लागले पोरं बिघडा. खरं बघायला थोडं चांगलं बी आहे, तो एक आपला खेळ आहे म्हणा, पण अति चांगलं नाही. अहो रोज यात्रा भरवत्यात आणि रोज गाड.
नियम पाळले पाहिजे, नियम पाळले पाहिजे.
हा.
शासनाने निर्बंध कडक केले पाहिजे.
हा. आपला देवात मला काय म्हणायचं, या देवीची यात्रा आली आणि त्या टायमाला तुम्ही गाडं भरवा बराबर आहे, पण कधी गाडं कधी पाहिजे त्यांनी पैसे जमा करायचे गावाने आणि गाडं भरवायचं, मग त्याच्यामध्ये पोरं नाही बिघडणार तर कोण बिघडणार?
काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा? नमस्कार नमस्कार.
ओळखलंय मी तुम्हाला.
हो, धन्यवाद. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
अजून तसं नक्की नाहीये, पण जे खासदार आढळराव साहेबांनी आमचा 50 वर्षाचा रस्त्याचा प्रश्न होता, तुम्हाला माहिती आहे, जुनं विघ्नहरच्या काळात सुद्धा मी ज्या वेळेला वाहतूक कॉन्ट्रॅक्टर होतो विघ्नहरचा, तो रस्ता त्यांनी पहिला केला. त्यानंतर बस स्टॉपचे काही थांबे बांधले, पण त्यानंतर त्यांनी काम जरा स्लो केलं. आढळराव नाही दादांनी काम स्लो केलं, स्लो केल्यामुळं पब्लिकचं थोडं डायव्हर्शन झालं.
आढळरावांना यावेळेला चिन्ह बदलून आहे. मागच्या वेळेला ते शिवसेना होते, आता त्यांना हातात घड्याळ बांधून प्रचार करावा लागणार आहे. कसा प्रतिसाद मिळेल? चिन्हाचा काही परिणाम होईल का?
सगळे ना ग्रामीण जात गोंधळातच आहे, सगळे सगळे पक्ष आहेत ना, असं सगळे आपलेच आहेत, कारण सगळ्यांनी थोडंफार आपल्या तालुक्यासाठी सगळेच झटतात. अजित बेनके साहेबांचं घ्या, हा बेनके साहेबांचंच घ्या, त्यांचे वडील ते किंवा आढळराव साहेब किंवा अजून वळसे पाटीलांना सुद्धा इथं थोडंफार काम केलं.
अतुल बेनके,
पण मला काय म्हणायचं, हे सगळे जर असं करायला लागल्यानंतर सामान्य जनतेने काय करायचं? कोणतं उत्तर देऊ तुम्हाला?
म्हणजे विश्वासार्हता, नीतिमत्ता, नैतिकता संपले.
संपली ही.
आता आम्ही VIGHNAHAR TIMES गावोगावी फिरतो, लोकांच्या म्हणणं घेतो. विघ्नहर टाइम्सच्या या कामाबद्दल तुम्ही एक शेतकरी म्हणून काय वाटतं?
अतिउत्तम, अतिउत्तम. मी रोज तुमचं युट्यूबला बघतोय, रोज बातम्या बघतो, रोज न्यूज बघतो. तुम्ही सूचना काय नाही, असंच काम करत राहा आणि एकदम मोकळेपणाने काम करा.
आमच्यासाठी काय सूचना? Thank you.
खरं.
काय तुम्ही काय सांगत होते?
हा?
तुम्ही काय पुलाचं काय सांगत होते?
अहो, हे पूल आम्ही एवढ्याल्या पाण्यातून जायचं, हे केलंय आढळरावनीच केलाय, आढळरावनीच केलाय तो.
हा, जुने जुने पण ते आढळरावने केलंय.
काय मग त्याला मान्यता देणारच ना. आमची तकलीफ त्यांनी दूर केली, मग आम्ही कोणाला म्हणणार?
ज्यांनी आपलं केलं त्याची आपण टाळी वाजवलीच पाहिजे.
हा, वाजवलीच पाहिजे.
आता तुम्ही काय सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
आढळरावची.
आढळराव. आढळरावांचे एवढे फॅन, काय त्याचं कारण?
नाही भाऊ, आढळराव पहिल्यापासून मी आढळरावचा प्रतिनिधी होतो.
अच्छा अच्छा. विद्यमान खासदार कोण आहेत? विद्यमान खासदार
आता कोल्हे साहेब आहे.
मग कोल्हे साहेबांना काय नाराज?
नाही, नाराज काहीच नाही, पण तसं आढळरावने भरपूर काम केले आपल्याकडे.
तर केंद्रामध्ये सरकार कुठलं पाहिजे?
ते मोदीच येणार आहे.
मोदीचं येणार. केंद्र सरकारच्या कारभाराबद्दल काय सांगाल?
केंद्र सरकारचा कारभार आता मोदींचा आहे, थोडं वरून येतात आता हे सर्वसामान्यांना, गोरगरिबांना ते 6-6 हजार रुपये दोघांना मिळून येतात आता.
मग केंद्रामध्ये मोदी पाहिजे?
आता मोदी सध्या तर आहे, मग आता जनसामान्य काय करील आता इथून पुढे त्याचा विचार करतील लोक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.